दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्रात दुसऱ्यांदा राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. नाशिककरांनी मोठ्या जल्लोषात पंतप्रधान नरेंद्र मोदींचे स्वागत केले. पंतप्रधानांच्या रोड शो दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे देखील मोदींसोबत त्यांच्या गाडीत स्वार झालेले दिसून आले. रोड शो नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Nashik येथील ऐतिहासिक काळाराम मंदिराचे दर्शन घेतले. तसेच यावेळी त्यांनी काळाराम मंदिराची साफसफाई करून अयोध्येत राम मंदिर प्रतिष्ठापनेवेळी देशातील प्रत्येक मंदिरात स्वच्छता अभियान राबवावं असं आवाहन देखील केले. तसेच यावेळी त्यांनी गंगा पूजनसह महाआरती देखील केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवकांच्या सामर्थ्यावर देशाची आर्थिक महासत्तेकडे वाटचाल होत असल्याचं सांगितले.
मैं आप सब नौजवानों के बीच Nashik में हूं. मैं आप सभी को राष्ट्रीय युवा दिवस की शुभकामनाएं देता हूं. आज ही भारत की नारी शक्ति की प्रतीक राजमाता जिजाऊ मां साहब की भी जन्म जयंती है. राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंती दिनी त्यांना वंदन करण्यासाठी मला महाराष्ट्राच्या वीरभूमीत येण्याची संधी मिळाली, याचा मला अतिशय आनंद आहे. मी त्यांना कोटी कोटी वंदन करतो. साथियों, ये केवल एक संयोग नहीं है कि भारत की अनेक महान विभूतियों का संबंध महाराष्ट्र की धरती से रहा है.
तसेच यावेळी विविध राज्यांच्या संघांनी पथसंचलन केले. तसेच विकसित भारत at two thousand forty seven युवा के लिए युवा के द्वारा या संकल्पनेवर विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय माहिती व प्रसारण, युवक कल्याण व क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री निसित प्रामाणिक, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, खासदार हेमंत गोडसे, आमदार सर्वश्री चंद्रशेखर बावनकुळे, नरेंद्र दराडे, किशोर दराडे, माणिकराव कोकाटे, दिलीप बोरसे, दिलीपराव बनकर, प्राध्यापक देवयानी फरांदे, सरोज अहिरे, डॉक्टर राहुल आहेर, सीमा हिरे, नितीन पवार, ॲडव्होकेट राहुल डिकले आदी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.